नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, भाऊ सोने खरेदी करण्यासाठी संधी सोडू नका, किमतीबद्दल मोठे अपडेट जाणून घ्या आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही भारतीय सराफा बाजारात सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर वेळ वाया घालवू नका. प्रत्येकाने मन जिंकण्यासाठी पुरेशी सोने खरेदी करण्याची ही सुवर्ण ऑफर आहे. भारतीय बाजारपेठेत सोने खरेदी करणाऱ्या चेहऱ्यावर खूप उत्साह आहे, ज्याचे तुम्ही सहज भांडवल करू शकता. शनिवारी बाजारात सोन्याच्या दरात चढ उतार पाहायला मिळत आहे. तसेच बावीस कॅरेट दहा ग्रॅमच्या सोन्याचे भाव सत्तावन्न हजार नऊशे रुपये प्रति दहा ग्रॅम नोंदवला गेला, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर त्रेसष्ट हजार एकशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम नोंदवला गेला. जर तुम्ही बाजारात सोने खरेदी करण्यासाठी थोडा उशीर केला तर तुम्हाला पश्चाताप होईल. त्यामध्ये राजधानी दिल्ली चोवीस कॅरेट सोन्याचा भाव त्रेसष्ट हजार चाळीस रुपये नोंदवला गेला, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर प्रति तोळा सत्तावन्न हजार आठशे रुपये होता. पश्चिम बंगाल राजधानी कोलकातामध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा दर बासष्ट हजार आठशे नव्वद रुपये, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर सत्तावन्न हजार सहाशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम होता. त्याचप्रमाणे तामिळनाडूची राजधानी चेन्नईमध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा दर बावन्न हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये होता, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तावीस रुपये होता. युपीची राजधानी लखनौमध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा भाव त्रेसष्ट हजार एकशे पन्नास रुपये, तर बावीस कॅरेट सोन्याचा भाव सत्तावन्न हजार नऊशे रुपये प्रति दहा ग्रॅम होता. गाझियाबादमध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा भाव त्रेसष्ट हजार एकशे पन्नास रुपये, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर सत्तावन्न हजार नऊशे रुपये प्रति तोळा विकला गेला. नोएडामध्ये चोवीस कॅरेट सोने त्रेसष्ट हजार एकशे पन्नास रुपयांना विकले जात होते, तर बावीस कॅरेट सोने सत्तावन्न हजार नऊशे रुपये प्रति तोळा विकले जात होते. मित्रांनो, तुम्हाला माझी ही बातमी आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.